मंडळी, एकीकडे देशाला युद्धासाठी तयार राहा म्हणत मॉकड्रिल करायला लावलं, तुर्कीकडून युद्धनौका आणणाऱ्या पाकिस्तानला गाफील ठेवलं आणि रात्रीत गनिमी काव्यानं इंडियन आर्मी एअरफोर्सच्या जवानांनी पहलगाम अटॅकचा बदला घेतलाय. काल रात्री पाकिस्तानातील नऊ दहशतवादी ठिकाणांवर एअर स्ट्राईक करण्यात आलाय, ज्यात पाकिस्तानचं मोठं नुकसान झालं असून त्यांच्याकडून या एअर स्ट्राईकची कबुली सुद्धा देण्यात आलेली आहे. दरम्यान राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांनी एअर स्ट्राईकची माहिती अमेरिकेला सुद्धा कळवलेली आहे. आता भारताकडून पाकिस्तानात नेमके कुठे कुठे हल्ले करण्यात आलेले आहेत, पाकिस्तानचं नेमकं काय काय नुकसान झालंय याची सविस्तर माहिती घेऊया. त्यासाठी मंडळी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर संपूर्ण देशभरात संतापाची लाट उसळली होती. या हल्ल्याला भारताकडून करारा जबाब दिला जाईल असंही पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी ठणकावून सांगितलं होतं. पहलगाम हल्ल्यानंतर सरकार आणि भारतीय सैन्याच्या तिन्ही दलांचे प्रमुख अधिकारी यांच्यात बैठकांचा धडाका सुरू होता. कालच सात मे रोजी युद्धाच्या धर्तीवर देशात मॉकड्रिल सुद्धा सुरू होणार अशी दवंडी पिटण्यात आली होती. पण हे सगळं पाकिस्तानची दिशाभूल सुद्धा करण्याची स्ट्रॅटेजी होती. दुसऱ्या बाजूला आर्मीचं वेगळं प्लॅनिंग सुरू होतं, ज्याचा प्रत्यय मंडळी काल पाकिस्तानला आला. मिळालेल्या माहितीनुसार अखेर भारताकडून पहलगाम हल्ल्याचा बदला घेताना पाकिस्तानच्या हद्दीत घुसून दहशतवादी अड्डे उद्ध्वस्त करण्यात आले. भारतीय लष्कराने पाकव्याप्त काश्मीरमधील मुझफ्फराबादमध्ये दहशतवाद्यांच्या अड्ड्यांवर हल्ले केलेत. भारतानं पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीर म्हणजे आताचा पीओके मधील दहशतवादी तळांवर हल्ला केलाय, ज्याला operation sindoor असं नाव देण्यात आलेलं आहे. आता या हल्ल्यात एकूण नऊ ठिकाणांना लक्ष्य करण्यात आले, जिथून दहशतवादी हल्ल्यांचं नियोजन आणि निर्देश केले जात होते. भारतीय वायुसेनेकडून सात मे रोजी बुधवारी रात्री पावणे दोनच्या सुमारास operation sindoor हे सुरू करण्यात आलं. या हल्ल्यांबाबत संरक्षण खात्याकडून माहिती देण्यात आली आहे. आता भारताने स्ट्राईकची घोषणा केल्यानंतर काही मिनिटातच भारतीय लष्कराने ट्विटरवर operation sindoor लिहिलेला फोटो पोस्ट करून असं लिहिलंय, न्याय झाला, जय हिंद. आता या स्ट्राईकला operation sindoor असंच का नाव देण्यात आलं याबद्दल काही जण सांगतात की दहशतवाद्यांनी पहलगाममध्ये केलेल्या हल्ल्यात महिलांच्या समोर त्यांच्या पतींना गोळ्या घातल्या होत्या. महिलांना टार्गेट करण्यात आलं, महिलांचं सौभाग्य त्यांच्या डोळ्यासमोरच उजाडण्यात आलं. सौभाग्याचं प्रतीक सिंदूर म्हणून या ऑपरेशनला सिंदूर हे नाव देण्यामागचा विचार असावा असं काहींनी बोलून दाखवलंय. एक्सप्रेस ट्रिब्यूनच्या वृत्तानुसार भारतीय क्षेपणास्त्र हल्ल्यांनी पाकिस्तानी हद्दीत मुझफ्फराबाद, कोटली आणि बहावलपूरमधील अहमदपूर भागात तीन ठिकाणी हल्ले केले असल्याची पुष्टी पाकिस्तानी लष्कराने बुधवारी केली. या हल्ल्याबाबत माहिती देण्यात आलेली आहे. भारतीय लष्कराने केलेल्या कारवाईत एकूण नऊ दहशतवादी स्थळांना लक्ष्य करण्यात आलेलं असून भारतीय वायुसेनेकडून यावेळी कोणत्याही पाकिस्तानी लष्करी सुविधांना अजून तरी लक्ष्य करण्यात आलेलं नाहीये. लक्ष्याची निवड आणि अंमलबजावणीच्या पद्धतीत भारतानं अजूनही मंडळी बराच संयम दाखवल्याचं संरक्षण खात्यानं सांगितलेलं आहे. तसंच पहलगाम येथील क्रूर दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर हे पाऊल उचलण्यात आलं असल्याचंही नमूद केले, ज्यामध्ये पंचवीस भारतीय आणि एका नेपाळी नागरिकाची हत्या करण्यात आली होती. या हल्ल्यासाठी जबाबदार असलेल्यांना धडा शिकवण्यासाठी आम्ही ही कारवाई केल्याचं operation sindoor बद्दल सांगण्यात येते.
Inter Services Public Relation D G I S P R चे महासंचालक लेफ्टनंट जनरल अहमद शरीफ चौधरी यांनी वर्तवलेल्या अंदाजानुसार भारतीय लष्कराने केलेल्या या operation sindoor या मोहिमेत एका मुलाचा मृत्यू झालाय, तर एक पुरुष आणि एक महिला गंभीर जखमी झालेली आहे. काही काळापूर्वी भारताने बहावलपूरच्या अहमदपूर भागातील सुभानुल्ला मस्जिद, कोटली आणि मुझफ्फराबाद या तीन ठिकाणी हवाई हल्ले केले. रात्री उशिरा झालेल्या पत्रकार परिषदेत D G I S P R या हल्ल्याबाबतची माहिती देत होते. पहलगाम हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तान एकमेकांविरोधात उभे ठाकले आहेत. दोन्ही देशांमधील संबंध आता प्रचंड तणावाचे झालेले आहेत. अनेक कठोर निर्णय घेतले जात असतानाच दोन्ही देशांकडून युद्धाची तयारी आता सुरू झालेली आहे. भारत आणि पाकिस्तानच्या वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर मंडळी केंद्रीय गृह मंत्रालयाने देशभरातील राज्यांना आता अलर्ट जारी केलेले आहेत. देशातील तब्बल दोनशे चव्वेचाळीस शहरांमध्ये बुधवारी एकाच वेळी सुरक्षेच्या तयारीबाबतचे मॉक ड्रिल घेतले जाणार आहे. आता या यादीत मुंबई, पुण्यासह उरण, तारापूर अशा महाराष्ट्रातील सोळा ठिकाणांचा समावेश आहे. पण या एअर स्ट्राईक नंतर पाकिस्तान पूर्ण हादरून गेलाय. सूत्रांच्या माहितीनुसार मिराज दोन हजार आणि सुखोई तीस एम के आय सारख्या अत्याधुनिक लढाऊ विमानांनी बहावलपूर, कोटली आणि मुझफ्फराबाद येथील टार्गेट्सवर अचूक हल्ले केलेले आहेत. हे भाग जैश ए मोहम्मद आणि लष्कर ए तोयबा यासारख्या दहशतवादी संघटनांचे बालेकिल्ले मानले जात होते. आता भारतीय कारवाईनंतर पाकिस्ताननेही युद्धविरामाचा भंग करत पूंछ, राजौरी सेक्टरमधील भिंबर गल्ली भागात तोफेचा मारा केला. मात्र भारतीय लष्कराने संतुलित व चोख प्रत्युत्तर दिले असून नियंत्रण रेषेवर सुरक्षेसाठी सगळी तयारी पूर्ण असल्याचे सैनिकी अधिकाऱ्यांनी स्पष्ट केले. आता रक्षा विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की भारत पाकिस्तान सीमेवरील सर्व वायू संरक्षण यंत्रणा सज्ज ठेवण्यात आल्यात. कोणतीही परिस्थिती उद्भवली तरी तातडीने प्रत्युत्तर देता येईल अशी तयारी आता करण्यात आलेली आहे. आता या हल्ल्यावर ट्रम्प यांनी चिंता व्यक्त केली आहे. त्यांनी आधी it's a shame म्हणून निंदा केली आणि पुढे ते म्हणाले, ही परिस्थिती चिंताजनक आहे, आम्ही नुकतीच याची माहिती घेतली. भारत आणि पाकिस्तान यांच्यातील हा संघर्ष फार जुना आहे, पण मी आशा करतो की हे तणाव मंडळी लवकर संपतील. तर रक्षा मंत्री राजनाथ सिंह यांनी ऑपरेशन नंतर भारत माता की जय असा संदेश दिलाय. केंद्रीय मंत्री पियुष गोयल आणि शिवसेना नेता प्रियंका चतुर्वेदी यांनीही भारताच्या लष्करी कारवाईचं समर्थन करत हर माथे का सिंदूर मिटने ना देंगे असं म्हणत जवानांना सलाम केलाय. तर आता पाकिस्तानच्या I S P आरच्या अधिकाऱ्याने कोटली, बहावलपूर आणि मुझफ्फराबाद येथे भारताच्या क्षेपणास्त्र हल्ल्यांची कबुली दिली असून भारताला योग्य वेळी योग्य ठिकाणी प्रत्युत्तर देण्यात येईल असा इशारा दिलेला आहे. मात्र भारताकडून मिळालेल्या चोख प्रत्युत्तरामुळे पाकिस्तानची रणनीती मंडळी आता भरपूर गोंधळलेली दिसत आहे. आणि आता भारतीय हल्ल्यानंतर पाकिस्तानमधील अनेक भागात घबराट पसरली असून मशिदींमधून नागरिकांना घर सोडून सुरक्षित स्थळी जाण्याचं आवाहन करण्यात येते. सरकारनेच मशिदींमार्फत नागरिकांना तात्काळ सतर्क राहण्याचा इशारा दिलेला आहे. अनेक भागांमधील लोक घरं रिकामी करून सुरक्षित भागात स्थलांतर करत आहेत. भारताच्या जोरदार कारवाईमुळे पाकिस्तान गोंधळलेल्या अवस्थेत असून लाहोर विमानतळावर तात्काळ आणीबाणी लागू करण्यात आली असून प्रवाशांना तात्काळ परिसर रिकामा करण्याचा आदेश देण्यात आलेले आहेत. अनेक आंतरराष्ट्रीय उड्डाणं रद्द करण्यात आलेली असून काही विमानं वेगळ्या मार्गे वळवण्यात आलेली आहेत. पाकिस्तानचे संरक्षण मंत्री ख्वाजा आसिफ यांनी भारतावर महिलांवर गोळीबार आणि मशीद उद्ध्वस्त केल्याचा गंभीर आरोप केलेला आहे. त्यांनी बीबीसी उर्दूला सांगितलं की भारताने दहशतवादी छावण्यांना लक्ष्य केल्याचा दावा केला असला तरी मी आंतरराष्ट्रीय माध्यमांना इथं सर्व बाजूंनी तपासणी करण्याचं आवाहन करत आहे.
मग ते दहशतवादी छावण्या असतील किंवा आमच्या दोन्ही मशिदींचे नागरिक असतील. या हल्ल्यात एका लहान मुलाचाही मंडळी मृत्यू झालाय, एका महिलेचा मृत्यू झालाय. माझ्याकडे मृतांची ताजी संख्या नाही, परंतु या सात लक्षांपैकी दोन काश्मीरमध्ये आहेत आणि पाच पाकिस्तानमध्ये आहेत. सामान्य नागरिकांनाच लक्ष्य करून हे हल्ले करण्यात आले आहेत असं मंत्री ख्वाजा आसिफ यांनी म्हटलेले. मात्र भारताने यावर स्पष्ट केलंय की सर्व लक्ष केवळ दहशतवाद्यांच्या अड्ड्यांवर केंद्रित होती आणि कोणत्याही नागरी ठिकाणाला धक्का पोचलेला नाहीये. मंडळी, ऑपरेशन सिंदूरमुळे भारताने पुन्हा एकदा दाखवून दिलंय की देशाच्या सुरक्षेच्या बाबतीत कोणतीही कारवाई करण्यास आम्ही मागे हटणार नाहीये. भारताच्या हवाई संरक्षण यंत्रणेचं पाकिस्तानचं लढाऊ विमान एफ सोळा सुद्धा हाणून पडल्याचं सांगण्यात येतंय. मंडळी, सध्या काही भारतीय विमान वाहतूक कंपन्यांनी भारतीय प्रशासित काश्मीरला जाणारी विमानं रद्द केली आहेत. तसंच राजस्थान आणि पंजाब सारख्या सीमेवर असणाऱ्या राज्यांमध्ये जाणारी विमानं देखील वळवण्यात किंवा रद्द करण्यात आलेली आहेत. शाळा बंद करण्यात आलेल्या आहेत आणि पाकिस्तानातील प्रत्यक्षदर्शींनी याची माहिती बीबीसी उर्दूला दिलेली आहे. मुझफ्फराबादमध्ये राहणाऱ्या शहानवाज यांनी सांगितलं की आम्ही आमच्या घरांमध्ये गाढ झोपेत होतो, त्याचवेळी स्फोटांच्या आवाजाने आम्हाला हादरवून टाकलं. आता आम्ही आमच्या कुटुंबियांना, महिलांना आणि लहान मुलांना घेऊन सुरक्षित जागेच्या शोधात आहोत आणि भटकत सुद्धा आहोत. शहरात दहशत पसरलेली असून लोकांना आणखीन हल्ले होण्याची भीती सतावत आहे. मुझफ्फराबादच्या ज्या बिलाल मशिदीजवळ हल्ला झाला तिथे राहणारे मोहम्मद वाहिद असं म्हणतात की पहिला हल्ला झाला त्यावेळी मी गाढ झोपेत होतो. आमचं संपूर्ण घर या हल्ल्यामुळे हादरलं. आम्ही लगेच बाहेर पळालो आणि बघितलं की इतर लोकही घरातून रस्त्यावर आले होते. आम्हाला नेमकं काय घडलंय हे कळू लागलं होतं आणि त्यातच आणखीन तीन क्षेपणास्त्र इथे येऊन पडली. यामुळे संपूर्ण परिसरात दहशतीचं आणि गोंधळाचं वातावरण आहे. वाहिद यांनी दावा केला की अनेक महिला आणि पुरुष जखमी झालेले आहेत. जखमींना इथून पंचवीस किलोमीटर अंतरावर असणाऱ्या सी एम एच हॉस्पिटलमध्ये नेण्यात येते. आम्ही मुझफ्फराबाद शहराच्या खूप जवळ आहोत. पोलीस आणि लष्कर इथे पोहोचलेलं आहे. पाकिस्तानातील या नऊ ठिकाणी एअर स्ट्राईक बहावलपूर, मुरिदके, गुलपूर, भीमबर, चक अमरू, बाग कोटली, सियालकोट, मुझफ्फराबाद या नऊ ठिकाणी हल्ला करण्यात आल्याची बातमी आहे. म्हणजे एकूण काय मंडळी, तर पाकिस्तानात कालच्या हल्ल्याने मोठी खळबळ माजली. आता भारताच्या खुंकर हल्ल्याबद्दल मंडळी तुमची प्रतिक्रिया काय, कमेंट करून जरूर सांगा आणि विशेष भारीला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर vishaych bhari एफ बी या फेसबुक पेजला देखील फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.